तर हे मित्रांनो, चला मग मिरवणुकीला सुरुवात झाली, तर मिरवणुकीला जाऊया. तर पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत असेल. मिरवणूक आली आहे कारण आम्हाला झालं लेट आणि एक एका ते नसते सारखे. चल चल बकवास दिसते.
मी कशी दिसते? मी कशी दिसते?
चला मग पालखी आले, पालखीला घ्यायला जाऊया. आणि हे नुसतंच चिटवतंय. काय आज झालं आम्हाला थोडं लेट, कारण आज आमच्याकडे आहे महाप्रसाद, त्यामुळे तयारी चालू आहे त्याची. आणि माझ्यासोबत आले दीदी.
चप्पल काढ तिथं.
असं
तेजा भाऊ.
हातामध्ये ताळविना खांद्यावर घेतला, ए घेतला घेतला भक्त हा निघून या पंढरीला चालला, भक्त हा निघून या पंढरीला चालला, भक्त हा निघून या चालला, भक्त हा या पंढरीला चालला. ए वारी संगे दिंडी संगे भक्त निघाला पंढरीला, ए वारी संगे दिंडी संगे भक्त निघाला पंढरीला, ए भक्त निघाला पंढरीला. ए हातामध्ये ताळविना खांद्यावर घेतला, ए हातामध्ये ताळविना खांद्यावर घेतला, ए घेतला घेतला भक्त हा निघून या पंढरीला चालला, भक्त हा निघून या पंढरीला चालला, भक्त हा.
देवालीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवालीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
तर मित्रांनो, पालखीची मिरवणूक झाली आणि मी चाललो आहे, थोडा बॅटरी डाऊन झाले गोप्रोची, त्यामुळे चार्ज करायला जा लाग जातं आहे. तर पालखी येऊन झाले मंदिरात आणि आता थोड्या वेळात हरिपाठाला सुरुवात होईल, तर त्याचे शूट तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला मग कंटिन्यू करा. आणि हा सिद्धू दादा बघा काय बोलतोय, काय बोलतो. तर चला मग ह्याला पॉवर बँकला चार्ज लावूया, सॉरी पॉवर बँक बोलतो, गोप्रोला चार्ज लावूया, कारण आपल्याकडे आहे एकच बॅटरी, सेकंड बॅटरी घेऊ लवकरच. तर एकच बॅटरी आहे, तर तिला चार्ज लावूया आणि आजचा हरिपाठ तुम्हाला ह्याच्याने बघायला भेटेल. तर चला मग लगेच लगेच फटाफट चार्जला लावतो आणि हरिपाठाला जॉईन होतो. कंटिन्यू करा व्हिडिओमध्ये.